तुम्ही पाहत असाल, समोरच्या पार्टीनं लोकसभेची निवडणूक तमाशा करून ठेवली. लोंढे साहेब, काय परिस्थिती? बाबूराव आला, बाबूराव गेला, ही निवडणुकीचा विषय होतो. बरं, बाबूराव शिला की जवानी, अरे काय लावलं, निवडणूक आहे का तमाशा हेच मिळणार नाही, अशी परिस्थिती करून ठेवली. आणि या परिस्थितीला जागा दाखवण्याची ही वेळ आहे. काय आहे या जिल्ह्याचा इतिहास, या लोकसभेचा इतिहास? स्वर्गीय शिवाजीराव देशमुख असतील, स्वर्गीय रा-, राहुल गांधी असतील, या चांगल्या पट्ट्याच्या माणसाला, सॉरी सॉरी स्वर्गीय राजू सातो राजूभाऊ स्वतः असतील, या पट्टीच्या लोकांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं. या विधानसभा क्षेत्रामध्ये कॉम्रेड विठ्ठलराव नाईक त्या ठिकाणी आमदार होते, माजी मंत्री रजनी सा-, सातव हे आमदार होत्या, राजूभाऊ आमदार होते, त्याच्यानंतर गजाननदादा घुगे आमदार होते. पण इतका गलिच्छपणा कोणत्याच आमदारानं खासदाराने या जिल्ह्यामध्ये केला नाही. विकासाच्या नावावर बोंबाबोंब, घोषणा कोणत्याच नाही. आणि सगळ्यात तुम्ही काय काका, परिस्थिती अशी आहे, समजा समोरच्या उमेदवाराला निवडून दिले तर काय होणार आहे? प्रत्येक गावागावात बुक्की, विकास म्हणजे नेमका प्रत्येक गावात मटक्या-, मटक्याचा अड्डा, प्रत्येक गावात क्लब, याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे? आज एवढा औ-, औंढ्याचा पवित्र ठिकाण आहे, या पाच वर्षामध्ये या लोकांनी काय केले दाखवून द्या. समोरच बस स्टँड आहे, मुतायला जागा नाही, त्या नालीचा प्रश्न तसाच आहे, मंदिराच्या एफड्या उचलल्या, या सगळ्या गोष्टीची वाचा फोडण्याची ही निवडणूक आहे मित्र. व्यापाऱ्याला धमकावल्या जात आहे. याच्यानंतरच्या काळात जर त्या लोकांना तुम्ही निवडून दिलं तर तुम्हाला एनओसी घ्यायला सुद्धा पण पैसे लागतील. पानपट्टी टाकायची दहा हजार, दुसरं काही दुकान टाकायचं पंधरा हजार. म्हणजे सगळा भ्रष्टाचाराचा माहोल या लोकांनी करून ठेवला आणि या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याची ही निवडणूक आहे. घाबरण्याचं काही कारण नाही. आमच्याकडे सुद्धा पैलवान आहेत, आम्ही तर पट्टीचे खानदानी आहोत. त्याच्यामुळे परिस्थिती अशी आहे की तुम्हाला लढणं गरजेचं आहे, लोकशाही टिकवायची आहे, या जिल्ह्याचं नाव टिकवायचं आहे, या लोकसभेमध्ये विकास करायचा आहे. आणि हे जर करायचं असेल तर आपल्याला नागेश पाटलाच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्याला मशालीचं बटन दाबायचं आहे. त्याचं कारण काय? आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, प्रत्येक शिवसैनिकाच्या अस्तित्वाची लढाई आहे, प्रत्येक प्रत्येक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या अस्तित्वाची लढाई आहे, प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या अस्तित्वाची लढाई आहे. ही तुमची आमची लढाई आहे. उमेदवार तर प्रत्येक जणच आहे.
आज काय या खरं तर घंटा दोन घंटे बोलताय तो, पण बोलण्याला मर्यादा आहे. पाचच मिनिटं दिले. मी आपल्या सर्वांना आपल्या चरणी नतमस्तक विनंती करतो की ही वेळ, ही संधी दौडू नका. आता काल एका भाषणात ते आमदार म्हणजे मला मुसलमानाच्या मतदानाची गरज नाही. अतुल करायला कोण तुला कोणता सवाल मतदान करणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि तू आमच्या आमच्यात भांडण लावू लावू नको. आम्ही निश्चितच सगळेजण एक आहोत, हम सब एक है. यावेळेस या देशाची देशाला दिशा देण्याचं काम आम्ही सगळेजण मिळून करणार आहोत. तुमच्या खोट्या फुलटापाला बळी पडणार नाहीत एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.